मेवाडरत्न हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती हिंदू एकता आंदोलन पक्ष व अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाच्या वतीने शहीद भगतसिंग चौक, द्वारका सर्कल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. ज्येष्ठ शुद्ध तृतीय या हिंदू तिथीप्रमाणे सालाप्रमाणे महाराणा प्रताप जयंती शहर परिसरात मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येते. या प्रसंगी प्रसिद्ध हृदयतज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी साहेब, जयंती उत्सव समिती अध्यक्ष मनीष गिरासे व हिंदू एकता आंदोलन पक्ष तथा अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संपूर्ण द्वारका परिसर महाराणाच्या आरतीने व जयघोषाने दुमदुमून गेला होता. या आनंद समयी उपस्थित सर्वांना पेढे भरवत जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या शुभ प्रसंगी हिंदू एकता व कातारी शिकलकर समाजाचे सुरेश पवार, प्र प्रसाद बावरी, किरणसिंग पवार, प्रकाश खिची, मंगला पवार, विजय पवार, भारत सदभैया, विकी राठोड, करणसिंग बावरी, अनिल जाधव, कृष्णा आवटे, राजेंद्र समशेर, किशोर बागमार, नितीन खरनार, प्रियंका अहिरराव, छानाबाई बावरी, स्वप्नील काथवटे, राजपूत समाजाचे जितेंद्र गिरासे, जयप्रकाश गिरासे, जयदीप राजपूत, जितेंद्र सिसोदिया, धर्मा साळुंके, वीरेंद्र टिळे, वाल्मिक राजपूत, जयदीप पवार, मिलिंद राजपूत, सुनील परदेशी, रत्नदीप सिसोदिया, जगतसिंग जाधव, नाना जाधव, छत्रपाल सिसोदिया, प्रेमसिंह राजपूत, बाळासाहेब मगर, जयपाल गिरासे सह असंख्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.